नमस्कार. मी प्रगतीचळवळ दर्शकांचं स्वागत करतो.
नमस्कार.
आपण गेले अनेक दिवस प्रजागट प्रमुख श्री प्रदीप झणझणे यांच्याशी वीज डीपी चोरी संदर्भात आपण बोललेलो आहोत. काल परवा मान्सून पूर्व पाऊस झाल्यामुळं शेती, शेतकरी आणि प्रजा यांचं जे दुःख आहे ते जवळून पाहणारं व्यक्तिमत्व म्हणजे श्री प्रदीप झणझणे. आणि मला वाटतं हे दुःख, ही वेदना जी आहे ती समजून घेणारं एकमेव व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपल्या प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. मान्सून पूर्व पाऊस जवळजवळ 50-60 वर्षानंतर प्रथमच पडलेला आहे. अवकाळी याच पावसामुळं शेतकऱ्यांचं अनेक शेतीचं नुकसान झालेलं आहे, अनेक घरांची पडझड झालेली आहे. अगदी महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री हे नरेंद्र मोदी यांना भेटून आलेले आहेत, अगदी त्यांच्यासोबत चहा घेऊन आलेले आहेत. संपूर्ण केंद्रापासून ह्याची जी मदत आहे ती पूर्ण महाराष्ट्रासाठी त्यांनी मागणी केलेली आहे. आणि विशेषतः आपण आज ज्या मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघात आहात म्हणजे फलटण कोरेगाव, त्या मतदारसंघाचे जे आमदार आहेत किंवा माढा लोकसभा मतदारसंघ आहे त्याचे जे खासदार आहेत धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा आज फलटणच्या दौऱ्यावरती आहेत. तर नेमकी तुमची प्रजागट प्रमुख म्हणून या शेतकऱ्यांसंदर्भातली जी संवेदना आहे किंवा तुमच्या ज्या भावना आहेत त्या तुम्ही काय सांगाल?
आता एकंदरीतच बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाऊस आपल्या फलटण कोरेगाव असेल, शेजारी बारामती वगैरे, इंदापूर असेल, इतर काही भागात मोठ्या प्रमाणात हा पाऊस झालेला आहे आणि अनपेक्षित असा हा पाऊस झाला आहे काही, ह्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात लोकांचं नुकसान झालेलं आहे. आपल्या फलटण तालुका, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात, विशेषतः फलटण तालुक्यात जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात लोकांची गैरसोय झाली आणि ह्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी निदर्शनास देखील आल्या. आता लोकांचे आपण बघतो बऱ्याच ठिकाणी भुईमुगाच्या शेंगा कोणाच्या वाहून गेल्या, कोणाचे कांदे वाहून गेले, कांदे सडले, कोणाच्या द्राक्षाच्या बागांचं नुकसान झालं, कोणाचं ऊसाचं बेणं लावलेलं एकर एकर ते वाहून गेलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी घडलेल्या आहेत. तर उपमुख्यमंत्री दोन्ही, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री जाऊन पंतप्रधान मोदीजींची भेट घेतली असेल तर चांगली गोष्ट आहे. ही पहिली स्टेप झाली. पण दुसरी स्टेप अशी चांगली पाहिजे शेतकऱ्यांसाठी की शेतकऱ्यांना काहीतरी त्यांना ते काहीतरी नाही, चांगला मजबूत आधार दिला पाहिजे ह्या जे त्यांचं नुकसान झाले ह्या गोष्टीसाठी. नाहीतर शेती कोण करणार हो? मला सांगा, आज शेअर मार्केट सारखा शेतीला भाव लावून उपयोग नाही. शेतीला हमी भाव पाहिजे. शेअर मार्केट सारखं शेतकऱ्याला, शेतकरी मरल देत नाही. तर शेतीला, त्याच्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमीभाव पाहिजे की इथपर्यंत शेतकऱ्याचा बाबा सगळा टोटल खर्च 1000 रुपये होतोय, तर त्याला त्याचं जे उत्पन्न आहे तुम्ही 1500 ठेवा, 2000 ठेवा, पण त्याच्या खाली आणू नका. तो 1000च्या खाली बी जाते, म्हणजे धड ती पण निघत नाही ना खर्च झालेला, जे काय असेल ती. मी उदाहरण सांगितलं फक्त आकड्यांचं. तर शेअर मार्केट सारखं मात्र भाव किंवा शेअर मार्केट सारखा त्याला ते तुलना काही शेतकऱ्यांची करू नका. शेतकऱ्यांच्या कोणत्याही मालाच्या हमीभावाशी त्याला फिक्स असा दर द्या. त्याला जिथं जिथं असे आपत्ती काळात मुसळधार पाऊस पडतो, गारांचा पाऊस पडतो, वारं वगैरे, तर अशा काळात शेतकऱ्यांना आधार मिळेल असं मजबूत आधार द्या. तुमचं पॅकेज बिकेज सरकार सत्ता सगळी वापरा, पण शेतकऱ्याला अजिबात मेटाकुटीला आणून देऊ नका. एवढी विनंती 100% मी फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं करतोय.
आपण गेली जवळजवळ 10 ते 15 वर्ष शेतकऱ्यांसाठी लढताय, झगडताय. वीज डीपी चोरीचा प्रश्न आपण जो आहे, फलटण तालुका हा वीज डीपी चोरीचं केंद्र बनलेला आहे. ह्या विषयावरती पूर्ण देशामध्ये तुमचं नाव आज गाजतंय. आणि हा विषय तुम्ही म्हणजे फलटण तालुक्याचं जे ही जी घटना आहे, ह्या शेतकऱ्यांवरती होणारा अन्याय जो आहे, वीज डीपीची चोरी आहे, ही फक्त आणि फक्त तुम्हीच पूर्ण देशामध्ये हे सगळं पोहोचवलेलं आहे. मला सांगा, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. आज जसं तुम्ही सांगताय की शेअर मार्केट जसं क्रायटेरिया तुम्ही लावताय तसं शेतकऱ्यावरती तो लावू नका. परंतु कालच माझ्या दृष्टिकोनात एक असं उदाहरण आलंय की एका शेतकऱ्याचा मुलगा IT engineer काय होतो, 90-95 हजार काय मिळवतो आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून एक 20 ते 25 लाख रुपयाचं कर्जबाजारी होतो. दुसरी गोष्ट, हात उसने पैसे आज त्याचा पूर्ण पगार जो आहे ऑनलाईन त्यांनी कर्ज घेतलेले असतात, त्याच्या हातात महिनाकाठी 10 ते 12 हजार सुद्धा रुपये मिळत नाही. दुसरी गोष्ट, त्याची पत्नीनं तो पगार जो आहे तो डायव्हर्ट केलेला असतो, त्याच्यामुळे पाहुणे रावळ्यांचे जे पैसे आहेत तो त्याला द्यायला, म्हणजे आज शेअर मार्केटमुळे अनेक तरुण फसवले जात आहेत, अनेक शेतकरी जे आहेत ते देशोधडीला लागत आहेत. मग एकीकडे शेतीकडचं वळण्याचं प्रमाण कमी झालंय, कष्ट करण्याची प्रवृत्ती संपत चाललेली आहे, आणि दुसरीकडे तुम्ही जसं सांगताय की शेअर मार्केटमुळे सुद्धा सुशिक्षित पिढी जी शेतकऱ्याच्याच घरची आहे ती अशी वाम मार्गाला लागते किंवा आज खूप मोठ्या खड्ड्यामध्ये जाऊन पडते. कसं बघाल ह्याकडं, म्हणजे नेमकं हा सामाजिक प्रश्न जो आहे का आर्थिक प्रश्न आहे का राजकीय प्रश्न आहे?
कोणत्याही गोष्टीचं योग्य ज्ञान असल्याशिवाय एखाद्या गोष्टीत माणसाने पडू नये. तिथली ती पूर्ण माहिती घ्यावी. एखाद्या क्षेत्रात आपण किती पैसे टाकतोय, किती भांडवल टाकतोय आणि तिथून आपल्याला किती मिळतंय, सगळा अभ्यास असला पाहिजे. कोणत्याही क्षेत्रात पडा, कोणत्याही क्षेत्रात पाऊल टाका, काही हरकत नाही, पण त्या क्षेत्राचं योग्य ज्ञान आपल्याला पाहिजे. आणि हे जे आहे प्रत्येक क्षेत्र जे आहे ह्या जगातलं, ही आपल्याला गाजवण्यासाठीच आहे. आणि ते शेतकऱ्याच्या मुलांनी सुद्धा मागे राहिलं नाही पाहिजे, शेतकऱ्यांनी सुद्धा मागे नाही राहिलं पाहिजे. पण जाईल तिथं लात मारल तिथं शेतकरी पाणी काढतोच, विषयच नाही. परंतु ह्या गोष्टी सुद्धा तुम्ही ज्या सांगितल्या सगळीकडे गेलं पाहिजे, पण नॉलेज असलं पाहिजे. त्या गोष्टीचं, प्रत्येक गोष्टीचं ज्ञान आपण पहिलं घेतलं पाहिजे. आणि 100% यश आहे सगळीकडं, फक्त आपण जर योगदान नाही दिलं तर ते आपलं अपयश असतं. म्हणून अपयश आपल्याला चिकटतं, नाही तर अपयश तसं चिकटत नाही. 100% योग्य सगळं तुमचं ज्ञान आहे, योग्य तुमचं कर्म आहे, तुम्हाला अपयश येऊ शकत नाही. 100% मी सांगतो. जर स्टेप चुकत असतील आपल्या तर 100% ह्या गोष्टी होतात आणि त्या कुणीच नाकारू शकत नाही.
मग तुम्ही अतिशय योग्य सांगताय की ज्या गोष्टीचं आपल्याकडे ज्ञान नाही त्याच्यामध्ये सावधपूर्वक पावले उचलावी, परंतु अलीकडे अभ्यास केला पाहिजे, परिपूर्ण अभ्यास केला पाहिजे.
अभ्यास केला पाहिजे.
परंतु आता तुम्ही एक सांगताय की शेतीचा हा जो विषय आहे त्याच्याकडे जर आपण पाहिलं, आता मी सकाळी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेलो होतो की पाऊसमुळे कांद्याची आवक जी आहे ती वाढली किती आणि त्याचा दर किती हे तपासण्यासाठी मी गेलो होतो तिकडे. तर आवकही कमी आहे अजून आणि शेतकऱ्यांना कांदा तो अजून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणलेला नाही. 1553 असं फलटण मार्केट, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीतलं सर्वोच्च मूल्य हे कांद्याचं त्यांनी नोंदवलेलं आहे. परंतु त्यानंतर जे व्यापारी येतात त्या व्यापाऱ्यांनी त्याचा जो निलाव आहे ती पद्धत मी पाहिली तर तिथे माझ्या दृष्टिकोनातून जे व्यापारी येतात ते व्यापारी निलाव करताना असे 8 ते 10 जणांच्या समूहानं सगळ्या गोष्टी निलाव करत असतात. तिथे जो शेतकरी आहे त्याच्या कांद्याचं जे मूल्य आहे ते त्यांच्या मनमानी पद्धतीने ठरवतात.
हो,
मग अशी जर पद्धती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असेल तर याविषयी शेतकऱ्यांनी नेमकी काय भूमिका घ्यावी?
महत्वाचं काय आहे की शेतकऱ्यांची युनियन नाही, शेतकऱ्यांची युनियन झाली पाहिजे. त्या कांदा मार्केटला कांदा घालू नका, सगळे जागेवर येतील. शेतकऱ्यांची युनियन झाली पाहिजे आणि जोपर्यंत आपल्याला उचित दर मिळत नाही तोपर्यंत कांदा मार्केट यार्डात त्या घालायचा नाही, न्यायचाच नाही. चला, थोडं आपलं नुकसान होईल काही वेळेला, परंतु त्याशिवाय समोरची लोक ऐकणार नाही. ठीक आहे ना, व्यापारी आहेत त्यांनाही दोन पैसे मिळावेत, अडचण नाही काय, पण एवढंही अडचण होऊ नये की त्याच्या आईला कमवतोय शेतकरी आणि फायदा इतरांचाच होतोय न कष्ट करता जास्त, असं नाही पाहिजे. सगळ्यांचं भांडवल आहे बघा, भांडवलदार भांडवल ज्याच्याकडे पैसा आहे तोच श्रीमंत होत जातोय आणि ज्याच्याकडे कमी आहे तो कमी कमीच होत जातोय. ही परिस्थिती नाही राहिली पाहिजे. ह्यासाठी जो कमी आहे त्याने पहिली आपली एकी बांधली पाहिजे आणि नंतर आपण पुढे पाऊल टाकलं पाहिजे. त्याशिवाय तो भांडवलदारांवर मात करू शकत नाही. भांडवलदार तोपर्यंत ऐकणार नाहीत अजिबात, मी 100% सांगतो. आणि ह्या मालाचा उत्पादक कोण आहे? ह्याचा निर्माता शेतकरी आहे. ह्या कांद्याचा असेल, इतर जे काय माल येत असेल, भाजीपाला येत असेल मार्केट यार्डामध्ये, ह्याचा निर्माताच शेतकरी आहे. पण त्याचं मूल्य जर त्याला ठरवता येत नाही तर हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि ते काय ठरवता येत नाही तर एकी नाही, युनियन नाही. ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत, ह्याच्याकडे प्रकर्षानं बघितलं पाहिजे.
संघटित होणं ही काळाची गरज आहे, परंतु कुठलाही शेतकरी, अगदी कांदा उत्पादक असो, ऊस उत्पादक असो, हा संघटित नसल्यामुळं त्याचं जे मूल्य आहे, त्याच्या उत्पादनाचं जे मूल्य आहे ते त्याला ठरवता येत नाही आणि त्यामुळे त्याची गळचेपी होते. निश्चितपणे संघटना होणं आवश्यक आहे. हे तुमचं अतिशय चांगलं मार्गदर्शन आहे. आता काल परवा आपण एक अतिशय आनंदाची बातमी ऐकली की भारत हा जगातला चौथी अर्थव्यवस्था झालेला आहे. जवळजवळ $4 ट्रिलियन एवढी मोठी अर्थव्यवस्था झालेली आहे. मग ही एवढी मोठी अर्थव्यवस्था जी आहे ती नेमकी भांडवलदारासाठी आहे, सर्वसामान्य लोकांसाठी आहे का राजांसाठी आहे? म्हणजे या लोकशाही व्यवस्थेमध्ये एक खूप मोठा राजे गट म्हणजे प्रस्थापित गट जो आहे, ज्याच्या घरामध्ये पिढ्याने पिढ्या सत्ता, राजकीय वर्चस्व असतं, खूप मोठं पिढ्याने पिढ्या उद्योगपती जे काम करणारे आहेत यांच्यासाठी ती 4 ट्रिलियन कोटीची अर्थव्यवस्था झालेली आहे का सर्वसामान्यांसाठी झाली, ह्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
मला काय फारसं लय काय कळत नाही. ह्या भारतात ज्यानं जन्म घेतला त्याच्यासाठी कायदा इथं सगळ्यात मोठा सर्वश्रेष्ठ आहे, तो कायदा आहे. आणि इथं सगळ्यांना फ्रीडम आहे की कुणी काय व्हायचंय, कुणी किती काम करायचंय, कुणी किती पुढं जायचंय. मला इथं आवड आहे की बाबा मला फलटण तालुक्यातील लोकांच्या समस्या सोडवायच्या, मी करत बसलोय. तुम्हाला ज्याची आवड आहे, तुम्ही पत्रकारितेमध्ये आहे ते काम करताय. म्हणजे इथं प्रत्येकानं ठरवायचंय आपलं नशीब काय आहे, ते काय तिकडं अर्थव्यवस्था काय ठरते, कशी ठरते. पण ह्या सगळ्याला ठरवण्यासाठी सुद्धा एक संघटित होणं बी गरजेचं आहे. काही लोकांनी ज्यांच्यावर अन्याय होतोय त्या वंचित लोकांनी तिथं एकत्रच आलं पाहिजे. आणि असं काय नाही की कोणतीही गोष्ट अशक्य आहे, सर्व गोष्टी शक्य आहेत, पण बघण्याचा आपला तिकडे दृष्टिकोन हा सकारात्मक पाहिजे. बाकी ह्या गोष्टी मी काय मान्य करत नाही. तिकडं मोदीजी काय करतायत, त्यांचं किती मालमत्ता झाली, आणखीन कुठल्या नेत्याची किती झाली आहे, इतर राजकीय पक्षातल्या नेत्याची, इतर परदेशात काय चाललंय, काय इकडं म्हणजे कुठं बघायचंय. आपल्याला जे काय चांगलं करायचं, आपल्याला जे करतो. आज सचिन तेंडुलकर असेल, काय करायचं होतं, बॅट घेऊन बसला खेळत, रन काढल्या, आज मोठं नाव करून ठेवलं. विश्वरूप बघण्यापेक्षा प्रत्येक व्यक्तीनं मला असं वाटतं की स्वरूप बघितलं पाहिजे. स्वरूप बघितलं, आपल्यावर लक्ष दिलं, आपण काय करणार आहे त्याच्यावर आपल्या आवडी निवडी त्याच्यामध्ये आपण करिअर केलं तर 100% उद्या हे सचिन तेंडुलकर आज भारतरत्न आहेत ते.
आज भारतरत्न आहे, म्हणजे काय पाहिजे अजून? मग ह्या गोष्टी स्वरूप बघितलं पाहिजे. विश्वरूप नंतर विश्वरूप बघायला श्रीकृष्णांनी ज्यावेळी अर्जुनाला विश्वरूप दाखवलं त्यावेळी अर्जुन गडबडला, म्हणजे तो बघू शकत नव्हता. एवढी दिव्य दृष्टी, एवढं दिव्य ते प्रकाश किंवा जे काय असेल ते डोळ्यांना सहन होऊ शकत नव्हतं. मग दिव्य दृष्टी दिल्यानंतर, परमात्म्यानं दिव्य दृष्टी दिल्यानंतर त्यांनी ते विश्वरूप बघितलं. आपल्यासारख्यांची तर ते क्षमताच नाही आणि लांब राहिल्या या गोष्टी सगळ्या. पण माझं म्हणणं तेच आहे की आपण स्वरूप बघितलं पाहिजे आणि नंतर मग अर्जुनाला कळलं की नाही, आपण स्वरूप बघितलं पाहिजे, आपण कर्म केलं पाहिजे आणि ते योग्य मार्गाने असलं पाहिजे, नंतरच आपण अन्यायावर मात करू शकतो आणि न्याय मिळवू शकतो. तर ह्या गोष्टी झाल्या पाहिजे.
अतिशय मौल्यवान तुमचा सल्ला आहे. आपल्याला जर ती दृष्टी नसेल तर आपण विश्वरूपाकडे जाऊ शकत नाही, आपण विश्वरूप बघू शकत नाही. निश्चितपणे आपण प्राथमिक स्वरूपाकडे बघितलं पाहिजे, फोकस ऑन सेल्फ केलं पाहिजे, स्वतःमध्ये सुधारणा करत राहिलं पाहिजे. हे अतिशय मौल्यवान मार्गदर्शन तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलच्या दर्शकांसाठी केलेलं आहे. आज गेली कित्येक वर्ष तुम्ही प्रजागट प्रमुख म्हणून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवताय. आता येणाऱ्या काळामध्ये प्रजागट प्रमुख म्हणून किंवा प्रजागटाचं काय नियोजन आहे सर्वसामान्यांसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी, काय तुमचा दृष्टिकोन आणि काय नियोजन आहे, कशा पद्धतीचं तुम्ही इथून पुढे जाणार आहात?
जे मागील 20 वर्षांपासून आमचं कार्य सुरूच आहे, कुठेही काम थांबलेलं नाही, कंटिन्यू काम सुरूच आहे. त्याच पद्धतीनं ही आवड आहे माझी की लोकांना जर अडचण आली तर आपण तिथं उपलब्ध असलं पाहिजे, आपलं कार्यालय उपलब्ध असलं पाहिजे. आणि तो येणारा माणूस कोणत्या पक्षाचा असू दे, कोणत्या जातीचा असू दे, कोणत्या धर्माचा असू दे, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्हाला तो माणूस म्हणून आणि त्याची समस्या ही महत्वाची असते, बाकी काय विषय नाही. तर आम्ही पूर्णपणे त्यांच्यासाठी बांधील आहे, त्यांच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी बांधील असतो. ह्या पद्धतीनं आमचं काम सुरू असतं आणि ह्याच पद्धतीनं पुढील काळातही प्रजागटाचं काम प्रत्येकासाठी चालू असणार आहे, यात काही शंका नाही.
तर हे होते प्रजागट प्रमुख श्री प्रदीप झणझणे. आपल्या युट्यूब चॅनलवरती हे नेहमी आपल्याला मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या ज्या भूमिका आहेत, त्यांचे जे दृष्टिकोन आहे ते हे स्पष्ट करत असतात आणि सर्वसामान्यांसाठी ते प्रजागटाचं जे ऑफिस आहे ते कायम खुलं आहे. ते 24/7 सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असतात. तुमच्या या अतिशय चांगल्या परोपकारी कार्यासाठी आमच्या प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलच्या कायम शुभेच्छा राहतील. आपण आपला मौल्यवान वेळ प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलला दिला त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे.